गेले कित्येक वर्ष मी एक जानेवारी ला इथे उपस्थित असतो अन्यायावरनं अन्यायाविरुद्ध पेटून कसं उठावं ह्याची ऊर्जा नववर्षाच्या सुरुवातीलाच इथनं मिळते अन्याय सहन करायचं नाही आणि अन्यायावरती मात करून पुढे जायचं हे या स्तंभाच्या दर्शनाने त्याला वंदन केल्यानंतर ऊर्जा आपल्याला मिळते आणि ती ऊर्जा मी इथनं घेत असतो शरण नावाचा शब्द हा कुठल्याही कायद्याच्या कक्षेत बसत नाही भारतामध्ये आत्मसर समर्पण ह्या फक्त दरोडेकरांचं झालं होत आत्मसमर्पण हे पोलिसांना पोलिसांच्या परिभाषेतच नाही कायद्याच्या परिभाषेत नाहीये सरेंडर हा शब्दच नाहीये मुंबई पोलीस कायम सांगायचं तू जा कुठल्या बिळात लपायचं ते लप तुला तिथनं काढून आणू मला वाटतं ही पोलिसांची नाचक्की आहे त्याची गाडी पोलीस स्टेशनच्या दारात लागणं म्हणजे मी त्याला आता म्हणणं त्याला अरे तुरे कळत नाही मी वालं मी कणना कराड साहेब कारण का करा गाडीत तर उतरले पोलीस स्टेशनला म्हणजे जसे आमदार खासदार मंत्री उतरतात तसंच साहेब उतरले आता मग त्यांना कराड साहेबच म्हणायला पाहिजे ना आपण कधी कधी आपलीही गाडी बाहेर ठेवतात आली मी वट एवढी की त्याने डायरेक्ट गाडी पोलिसांच्या समोर म्हणजे हातात अधिकार दिले त्यांच्या दरवाजातच गाडी लावली काय आणणार मला मी आलोय तुमच्याकडे चला चला दुसरी मजाची गोष्ट असं काय घडलं होतं की त्याला साडे अकरा वाजता कोर्टात घेऊन गेले चोवीस तास असतात ना तुम्ही अटक केल्यानंतर चोवीस तासात तुम्हाला कोर्टात हजेरी द्यायची असते हजर करायचं असत आज सकाळी नेलं असतं ना कोर्टात साडे अकरा वाजता कोर्टात नेण काय काय असं घाई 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 का एकूणच या प्रकरणाबद्दल तुमच्या मनात काय शंका आहे त्याच्या वाचवण्याचा प्रयत्न केला जातो माझ्या मनात काय शंका राहिलेली नाही आता काय जेव्हा ते त्यांची गाडी जेव्हा कराडे साहेबांची गाडी जेव्हा पोलीस स्टेशनच्या दारात लागली आणि ते पोलीस स्टेशनला गाडी चालवत आली म्हणजे चालवत म्हणजे हो ते बाजूला बसले होते त्याच्यावरनं सेटिंगला मोठी आहे हस्तक्षेप तुम्ही पण तपासा थोडं मला आम्ही आम्ही कमी पडतो तुम्ही जर तुमचा सोर्सेस वापरा सर माझा दुसरी गोष्ट की मी आज इथे आलो आहे आणि याची पुढची लढाई सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी सर तिच्या आईला न्याय देण्यासाठी तुम्ही एखादा मृत्यू असा उडवून लावू शकत नाही तो मेला कसा त्याच्या पोस्टमॉर्टम वर होत की शॉक ड्युटी मल्टिपल इंजरीज मल्टीपल इंजरीज कुठे होत्या त्या कधी किती जुन्या होत्या त्या नवीन होत्या एखादा माणूस आणि तो मेला आहे ज्युडिशियल कस्टडी नाही इट इज नॉट अ इट इज अ मर्डर इट इज अ इन्स्टिट्यूशनल मर्डर तो न्यायालयीन कोठडीत मेला आहे त्यामुळे जज जो ज्या जजनी त्याला न्यायालयीन कोठडी दिली आहे त्या जजनी चौकशीचे आदेश द्यावेत कारण का तो त्याच्या ताब्यात आहे तो पोलिसांच्या ताब्यात नाही आहे या सगळ्या आप प्रकरणांमध्ये आपण मानसिक गोंधळ घालतो हा प्रश्न स्वतःला विचारला की तू मिला कुठे तर तो, तो ज्युडिशियल कस्टडीत मेला तर प्रकरण फार मोठं आहे